सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत जागतिक महिला दिन निमित्त भाषण. चला तर मग सुरू करूया. जागतिक महिला दिन. इतिहास सांगतो आमचा, स्त्रीनेच शत्रू तुडवला, लक्ष्मीबाईंनी झाशीचा किल्ला लढवला, जिजाऊंनी राजा शिवछत्रपती घडवला, महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्रभूमीत औरंगजेब रडवला. प्रत्येक महान व्यक्तींच्या जीवनात आणि यशात स्त्रियांचा सिंहाचा वाटा आहे. अशा या स्त्रीशक्तीला प्रथम मानाचा मुजरा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, शिवरायांच्या हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यामागील प्रेरणा असणाऱ्या माता जिजाऊ, स्वातंत्र्याची चेतना देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई आणि स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्व स्त्रियांच्या कार्याला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज आठ मार्च. आपण सर्वजण आज येथे महिला दिवस साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला माहीत आहे का जागतिक महिला दिन का साजरा करतात? आठ मार्च एकोणीसशे आठमध्ये न्यूयॉर्क वस्त्रोद्योगातील हजारो स्त्रियांनी रूटगर्स चौकात जमून दहा तास काम व काम करतो तिथे सुरक्षितता या मागण्यासाठी ऐतिहासिक निदर्शने केली. याचबरोबर सर्व प्रौढ स्त्रियांना पुरुषाप्रमाणे मतदानाचा हक्क मिळावा अशी मागणी केली. अमेरिकेतील कामगार स्त्रियांनी केलेल्या या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणात क्लारा झेटकिन या कम्युनिस्ट कार्यकर्तीने आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून स्वीकारून साजरा करावा असा ठराव मांडला आणि तो पासही झाला. आणि तेव्हापासून आठ मार्च रोजी सर्वत्र जगभरात महिला दिन साजरा होत आहे. आजचा दिवस प्रत्येक महिलासाठी सन्मानाचा, अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे आणि तो असणारच. कारण आज अनेक ठिकाणी कर्तृत्ववान महिलांचे सत्कार होतात, पुरस्कार दिले जातात, महिलांच्या कार्याची दखल घेत सन्मान केला जातो. असा हा महिला दिन दरवर्षी आनंदात, उत्साहात साजरा केला जातो. जागतिक महिला दिन साजरा करण्याचे सर्वात मोठे उद्दिष्ट म्हणजे महिला आणि पुरुषांमध्ये समानता निर्माण करण्याची जागरूकता आणणे, तसेच महिलांना त्यांच्या हक्काविषयी जागरूक करणे. पुरुषापेक्षा आणि पुरुषाशिवाय पण महिला समर्थपणे नाही तर त्याच्यापेक्षा उत्तमरित्या कुटुंब चालवतात हे मी स्वतः बघितलं आहे. खरंच अशा महिलांकडे पाहिलं की मनात वाटतं जागतिक महिला दिनाचं उद्दिष्ट थोडं का होईना साध्य झालं आहे आणि होत आहे.
शेवटी एवढंच म्हणेन, प्रत्येक नारीला, तिच्या कर्तृत्वाला, तिच्या नेतृत्वाला, तिच्या सहनशक्तीला, तिच्या त्यागाला, तिच्या प्रेमाला माझा सलाम. माझ्या आयुष्यामधील सर्व महिला स्त्रीवर्गाला माझे आयुष्य प्रेमाने फुलवून मायेची, सुरक्षिततेची पांघरण घालून माझेही आयुष्य सुंदर बनवल्याबद्दल शतशः नमन करतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.